मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरतीबाबत आपल्याला जे आपले शिक्षक उमेदवार आहेत ज्यांनी मुलाखतीसह ऑप्शन घेतलेला आहे त्यांच्या मुलाखतीविषयी आपण आपल्या व्हिडिओमध्ये चर्चा करत आहे. म्हणजे त्यांनी मुलाखतीला जात असताना कशा प्रकारे तयारी करायला पाहिजे हा आपल्या चर्चेचा महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. आणि आपण या मुद्द्यावरच गेल्या एक दोन व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. आज आपण त्याच विषयी हा तिसरा व्हिडिओ बनवत आहोत आणि या तिसऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याला त्यावरच चर्चा करायची आहे की मुलाखतीला जात असताना शिक्षक उमेदवारांनी कोणत्या गोष्टी करायला पाहिजेत आणि कोणत्या गोष्टी करू नये यावर आपण प्रामुख्याने चर्चा करतोय. आणि मुलाखतीमध्ये कुठल्या कुठल्या जे काही तुमचं कौशल्य आहे ते कौशल्य तिथं पाहिल्या जाते त्यावर सुद्धा आपण चर्चा करीत आहोत. तर तुम्हाला सध्या माहीतच आहे की आचारसंहितेमुळे सध्या शिक्षक भरती बंद आहे. त्यांनी परवानगी मागितलेली आहे पण अजूनपर्यंत त्यांना परवानगी मिळालेली नाही. परवानगी मिळाल्यानंतर पुन्हा शिक्षक भरती सुरू निश्चितच होणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण तयारीत असणं फार आवश्यक आहे मित्रांनो. तर मुलाखतीला जात असताना सर्वप्रथम आपल्याला कोणकोणत्या गोष्टी तिथं करायच्या आहेत त्याविषयी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मी थोड्याच वेळात याच्यावर स्क्रीनवर काही मुद्दे शेअर करणार आहे. ते मुद्दे तुमच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. म्हणजेच आपण जेव्हा मुलाखतीची तयारी करतो किंवा मुलाखतीसाठी जातो त्यावेळेस आपल्याला कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही मित्रो, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. चला तर मग आता आपण जास्त वेळ न घालवता कुठले कुठले आपल्यासाठी महत्त्वाचे मुद्दे आहेत त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक आहे मित्रो याच्यामध्ये की समजा दोन उमेदवार आहेत आणि ते एकाच ठिकाणी एकाच विषयासाठी मुलाखतीसाठी जात आहेत. त्यामध्ये एका उमेदवाराला काहीतरी आपण असं समजू की 90 मार्क आहेत आणि दुसऱ्या उमेदवाराला TAIT मध्ये 120 मार्क आहेत. तर या मुलाखतीसह ऑप्शन मध्ये 90 मार्क ज्या उमेदवाराला आहेत त्याचं सुद्धा सिलेक्शन होऊ शकते.
हे इथं महत्वाचं आहे. त्याचं कारणच असं आहे की हे जे मार्क्स आहेत टॅटचे, हे फक्त निवड म्हणजे निवड करून टॅटच्या गुणवत्तेवर निवड करायची आहे, फक्त शिफारस करायची आहे ते शिक्षण संस्थेला. आणि त्यापैकी कोणते उमेदवार घ्यायचे आहे? एका पोस्टसाठी 10 उमेदवार पाठवले जातात, मग 10 पैकी कोणत्या उमेदवाराचं सिलेक्शन करायचं आहे ते सिलेक्शन फक्त 30 गुणावर होते आणि तो पूर्ण त्या संस्थेला अधिकार दिलेला आहे. हे सुद्धा इथं आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणूनच मी म्हटलं आहे की यापुढे आता 90 गुण आणि 120 गुण हे सारखेच होणार आहेत. कधी कधी 120 गुणवाल्याला 90 गुणवाला उमेदवार जो आहे तो भारी पडू शकतो. त्यांचं जर मुलाखत कौशल्य किंवा जे काही आपण म्हणू त्याला डेमो चांगला जर झाला तर 120 गुण मिळवलेला जो काही उमेदवार आहे तो मागे पडू शकतो आणि 90 गुण टॅटमध्ये मिळवलेला उमेदवार हा पुढे जाऊ शकतो. हे इथं उल्लेखनीय आहे. चला तर मग आता मी तो स्क्रीन शेअर करतो, ज्या स्क्रीनवर काही आपण मुद्दे घेतलेले आहेत त्या मुद्द्याची आता आपल्याला मित्र चर्चा करायची आहे. बघा, हा तो स्क्रीन आहे. या स्क्रीनवर मी बरेचसे मुद्दे घेतलेले आहेत, त्या मुद्द्यांवर आपल्याला आज चर्चा करायची आहे. आपलं जे काही हेडिंग आहे ते आहे शिक्षक भरती पवित्र पोर्टल, मुलाखत आणि डेमो कसा द्यावा यासाठी तुम्ही पूर्वतयारी करणे आवश्यक आहे आणि याची आपल्याला आता संपूर्ण माहिती घ्यायची आहे. याच्या अगोदरच्या 2 व्हिडिओमध्ये आपण माहिती घेतलेली आहे. आज आपण हा तिसरा व्हिडिओ आहे, यामध्ये सुद्धा त्याविषयीची माहिती घेत आहे. तर याच्यामध्ये पहिला मुद्दा कोणता आहे, तर सुरुवातीला तुमची मुलाखत घेतली जाईल आणि त्यात अगोदर तुमचे कागदपत्र पडताळणी केल्या जाईल, तुमचे ओरिजिनल कागदपत्रे याची तपासणी केली जाईल, तुमची ओरिजिनल कागदपत्रे आणि अटेस्टेड झेरॉक्स कॉपीचे 2 संच तुम्ही सोबत नेणे आवश्यक असेल. मित्रांनो, तुम्ही जेव्हा आपले जे शिक्षक उमेदवार आहेत ते ज्या शिक्षण संस्थेमध्ये मुलाखतीसाठी जातील त्यावेळेस त्यांनी त्यांच्याकडे त्यांचे जे सगळे डॉक्युमेंट्स आहेत, ओरिजिनल डॉक्युमेंट्स त्यांनी सोबत घेणं आवश्यक आहे. म्हणजे ज्याला आपण ओरिजिनल डॉक्युमेंट्स फाईल असं म्हणतो ते फाईल त्यांच्यासोबत असणं आवश्यक आहे. त्यासोबतच त्यांनी प्रत्येक जे काही डॉक्युमेंट्स आहे त्याचे झेरॉक्स कॉपी काढायला पाहिजे आणि त्याचे बंच तयार करायला पाहिजे. 2 बंच आपल्याला पाहिजेत आणि प्रत्येक झेरॉक्स कॉपीवर सेल्फ अटेस्टेड म्हणजे स्वतःची सही त्यांनी करायला पाहिजे. हे सगळ्यात महत्वाचं आहे, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणून सुरुवातीच्याच पॉइंटमध्ये मी दिलं की सुरुवातीला तुमची मुलाखत घेतली जाईल आणि त्यात अगोदर तुमच्या कागदपत्राची पडताळणी केल्या जाईल. कागदपत्र म्हणजे संबंधित तुमचं शैक्षणिक आणि व्यावसायिक जी काही पात्रता आहे त्याची पडताळणी तिथं केल्या जाईल. तुमचे ओरिजिनल कागदपत्रे याची तपासणी केली जाणार आहे.
त्यानंतर तुमची जे काही ओरिजिनल कागदपत्रे आहेत आणि त्याचे अटेस्टेड झेरॉक्स कॉपीचे 2 संच तुम्ही सोबत नेणं आवश्यक आहे. म्हणजे जे ओरिजिनल कागदपत्राचं फाईल आणि अटेस्टेड झेरॉक्स कॉपीचे 2 बंच हे तुम्ही तुमच्या कागदपत्राचे सोबत नेणं आवश्यक आहे. हा झाला एक पॉइंट. दुसरा पॉइंट बघू आपण मित्र, पुढचा पॉइंट काय आहे. जर तुमच्याकडे व्यावसायिक आणि शैक्षणिक पात्रता सोबतच अजून कोणती शैक्षणिक पात्रता असेल तर त्याच्याशी संबंधित कागदपत्रे सुद्धा तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. म्हणजे मिनिमम जी काही शैक्षणिक पात्रता ठरवलेली आहे, मिनिमम जे काही शैक्षणिक पात्रता ठरवलेली आहे ते तर कागदपत्र तुम्हाला सोबत न्यायचेच आहेत, पण त्यासोबतच तुमच्याकडे काही इन ॲडिशनल क्वालिफिकेशन्स आहेत तुमच्या म्हणजे तुमचं जे शैक्षणिक पात्रता आहे त्या बाबतीतले काही तुमच्याकडे म्हणजे उच्चतम शैक्षणिक पात्रतेचे जर काही कागदपत्र असतील तर ते सुद्धा तुम्ही सोबत न्यायला पाहिजे. त्याच्यात मध्ये जसे की आपण उदाहरणार्थ घेऊ शकतो की MSc आहे, MA आहे, सेट, नेट, PhD असेल कोणी, आणि अशीच बरीच काही ॲडिशनल एज्युकेशनल क्वालिफिकेशन असतील तर त्याची कागदपत्रे तुम्ही सादर करू शकता, जेणेकरून तुमची निवड होण्याचे चान्स अधिक असतील. म्हणजे हे जर तुमचं समजा ॲडिशनल क्वालिफिकेशन तुम्ही जर तिथं सबमिट केलं तर तुमच्या निवड होण्याचं जे काही समजा आपण प्रोबॅबिलिटी म्हणतो, आपण ज्याला शक्यता म्हणतो आपण, ती शक्यता तिथं वाढू निश्चितच शकते. त्यामुळे आपल्याकडे जर असं काही विशेष क्वालिफिकेशन असेल आपल्या त्या पेशा संबंधित तर आपण ते जरूर सोबत ते कागदपत्र घेऊन जावे. हा आपला दुसरा मुद्दा आहे मित्रो. तिसरा मुद्दा काय सांगतो आपला ते बघायचंय आपल्याला. तिसऱ्या मुद्द्याचं सुद्धा आपल्याला वाचन करायचंच आहे. तिसऱ्या मुद्द्यामध्ये आपण असं म्हटलंय, सोबतच तुम्ही जर कुठे नोकरीचा अनुभव घेतला असेल, ते मग खाजगी शाळा असो की संस्था, अशा ठिकाणी तुम्ही शिकवण्याचे काम केले असेल तरीही त्याविषयीचे कागदपत्रे म्हणजेच त्याला आपण एक्सपिरियन्स सर्टिफिकेट तुम्ही सोबत ठेवू शकता, जेणेकरून मुलाखत आणि डेमो देण्याआधी तुमची त्या अधिकारी किंवा निवड समितीवर तुमची एक विशिष्ट छाप पडणार आहे. मित्रो, हे सुद्धा महत्वाचं आहे, कारण बरेचसे शिक्षक उमेदवार आहेत, ही आपली जी शिक्षक भरती आहे ही फार वर्षानंतर होते. मग अशा मधल्या कालावधीमध्ये जर आपण कुठे जॉईन झाला असाल आणि कुठे जर आपण अध्यापन केलं असेल, म्हणजे कुठे जर आपण नोकरी केली असेल कुठल्या शाळेवर आणि तिथून जर तुम्ही काही अनुभवाचे सर्टिफिकेट घेतले असतील तर ते अनुभवाचे सर्टिफिकेट सुद्धा आपण तिथे त्यांना त्या निवड समितीला दाखवू शकता. म्हणजे तुमची एक विशेष छाप त्या निवड समितीवर पडेल आणि पुन्हा तुमची जी प्रोबॅबिलिटी आहे, सिलेक्शन प्रोबॅबिलिटी आहे, ती वाढण्याची मित्र दाट शक्यता आहे, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. पुढचा मुद्दा घेऊ आपण. हा सुद्धा एक महत्वाचा मुद्दा आहे की मुलाखती करता जाणाऱ्या उमेदवारांमध्ये 90 गुण असणारा उमेदवार हा 120 गुण असणाऱ्या उमेदवारासोबत स्पर्धा करू शकतो.
बघा, मुलाखतीसह ऑप्शन जर तुम्ही घेतला असेल, जरी तुमचे टॅटमध्ये गुण जर कमी असतील तरीही तुम्ही उच्चतम गुणवत्ता धारक टॅटच्या उमेदवारासोबत स्पर्धा करू शकता. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. तसेच 90 मार्क्स असणारा उमेदवार सुद्धा आपली क्वालिटी, त्याचं ते कौशल्य, त्याची अध्यापन पद्धती, मूल्यमापन पद्धती आणि वागणूक यावरून स्वतःला सिद्ध करून ती नोकरी मिळवू शकतो. हे लक्षात घ्या. म्हणजे एखादा टॅटमध्ये जर एखाद्याची गुणवत्ता कमी असेल पण त्यांचं अध्यापन कौशल्य जर चांगलं झालं, त्यांची पर्सनल इंटरव्ह्यू जर चांगला झाला, त्यांची जी अध्यापनाची पद्धती जर संबंधित निवड करणारी जे काही संस्था आहे त्यांना जर आवडली तर 120 मार्क्स मिळवणारा जो काही शिक्षक उमेदवार आहे तो मागं पडू शकतो आणि 90 मार्क्स मिळणारा शिक्षक उमेदवार हा तिथं सिलेक्ट होऊ शकतो. मित्र, हे एक मी एक्झाम्पल घेतलेलं आहे, कारण काय कमी गुणवत्ता धारक सुद्धा तिथं सिलेक्ट होऊ शकतात, हे लक्षात घ्यायचं आहे. कारण तिथं काय बघितलं जाते तर पर्सनल इंटरव्ह्यू मध्ये संबंधित विषयाचं ज्ञान बघितलं जाते आणि संबंधित जो विषय आपल्याला शिकवायचा आहे त्याचा एक डेमो लेसन तिथं बघितल्या जाते आणि तो जर समजा कमी गुणवत्ता धारक जरी उमेदवार असेल पण तो त्यांचा लेसन जर प्रभावी झाला तर त्यांची सुद्धा निवड होऊ शकते. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणून आपण असं म्हणू शकतो की जी काही टॅटची गुणवत्ता आहे ही फक्त तिथं निवड करून पाठवण्यापर्यंत आहे, म्हणजे शिफारस केल्या जाते त्या गुणवत्तेवर, पण पुढची जी निवड आहे, खरी निवड ती त्या शिक्षण संस्थेला करावयाची आहे. हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. म्हणून 90 गुणवत्ता असणारा काही जो 90 मार्क्स मिळवलेला टॅटमध्ये 90 गुण असणारा जो काही शिक्षक उमेदवार आहे तो 120 गुण मिळवणाऱ्या उमेदवाराला सुद्धा मागं टाकून स्वतःच कौशल्य सिद्ध करून स्वतःची चांगली अध्यापन पद्धती वापरून जर चांगला डेमो लेसन दिला तर 90 गुण असणाऱ्या उमेदवाराचं सुद्धा इथं सिलेक्शन होऊ शकते. हे सुद्धा इथं सगळ्यात महत्वाचं आहे मित्रांनो. पुढचा आणखी एक पॉइंट आपण इथं घेणार आहे, तो सुद्धा एक महत्वाचा पॉइंट आहे, आपण त्यावर चर्चा करणार आहे. बघा, मुलाखत मध्ये सुद्धा दोन टप्पे करण्यात आले आहेत. तुम्ही जेव्हा मुलाखतीला जाल तेव्हा त्याच्यामध्ये दोन टप्पे आहेत. पहिला टप्पा कोणता आहे? एक म्हणजे मुलाखत करता 15 गुण आणि दुसरे म्हणजे डेमो करता 15 गुण आहे. म्हणजे जो काही personal interview, face to face interview घेतला जाणार आहे त्याच्यासाठी 15 गुण त्यांनी दिलेले आहेत आणि जेव्हा तुम्ही डेमो लेसनला जाल तेव्हा त्याच्यासाठी सुद्धा 15 गुण आहेत. म्हणजे मुलाखत ही तुम्हाला दोन भागामध्ये द्यायची आहे, दोन भागामध्ये मुलाखत विभागलेली आहे. एका भागासाठी 15 गुण आहेत आणि दुसऱ्या भागासाठी 15 गुण आहेत. 15 गुण पर्सनल इंटरव्ह्यूसाठी आहेत आणि 15 गुण ह्या डेमो लेसनसाठी आहेत. मुलाखत मधून तुमचे ज्ञान, तुमची बोलण्याची शैली, बघा मुलाखत मधून काय काय तपासल्या जाते.
तर मुलाखतमधून तुमचे ज्ञान तपासले जाते, म्हणजे संबंधित विषयाचं ज्ञान, तुमची जी बोलण्याची शैली आहे ती सुद्धा तपासली जाते, तुमच्यामध्ये असलेली विनम्रता तपासल्या जाते, हे सुद्धा तिथं महत्वाचं आहे. तर डेमोमधूनच तुमचे अध्यापन कौशल्य, तुम्ही विद्यार्थी हँडल म्हणजे क्लास कंट्रोल तुम्ही कशा प्रकारे ठेवता ते सुद्धा तिथं तपासल्या जाणार आहे. म्हणजे विद्यार्थी हँडल करण्याची क्षमता म्हणजेच क्लास कंट्रोल करण्याची क्षमता, अशा बऱ्याच गोष्टी मुलाखतीमध्ये तपासल्या जातात. म्हणून आपण मुलाखत देत असताना विनम्र असलं पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आपल्या विषयाचं ज्ञान आपल्याकडे भरपूर असलं पाहिजे, त्यासाठी आपण आतापासूनच तयारी केली पाहिजे. आपण आपलं अध्यापन करत असताना आपलं क्लास कंट्रोल चांगलं असलं पाहिजे. अध्यापन करत असताना आपण विद्यार्थ्यांना काही प्रश्न विचारले पाहिजेत आणि जर विद्यार्थ्याला जर त्याच्यामधून काही उत्तरं समजा देता आले तर ती एक वेगळी छाप आपली त्या सिलेक्शन कमिटीवर पडणार आहे, एवढं बाकी निश्चितच आहे. आणि तुमची जी बोलण्याची जी शैली आहे ती विनम्र असली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी मुलाखत देत असताना तपासल्या जातात. कारण काय, तर त्या शिक्षण संस्थेमध्ये आपल्याला वयाच्या 58 वर्षापर्यंत काम करावं लागतं. जशी आपल्याला शिक्षण संस्थेविषयी भीती असते तशीच त्या शिक्षण संस्थेला संबंधित उमेदवाराविषयी सुद्धा भीती वाटते, कारण आपण सिलेक्ट केलेला उमेदवार कसा निघतो, तो कसा वागतो, तो पुढे काय समस्या निर्माण करणार आहे का, या सगळ्या गोष्टीची भीती ही शिक्षण संस्थेला सुद्धा वाटते. आणि शिक्षक उमेदवाराला सुद्धा हेच वाटते की आपण ज्या शिक्षण संस्थेमध्ये जातो तिथं जर आपलं सिलेक्शन झालं तर ती शिक्षण संस्था कशा प्रकारची आहे, ती आपल्याला काही त्रास देईल का, हा सुद्धा त्याच्यामध्ये भीतीचा भाग हा दोन्ही बाजूने आहे, शिक्षण संस्थेला पण आहे आणि शिक्षक उमेदवाराला सुद्धा असतो मित्र. तर अशा प्रकारे आपण मुलाखतीला जात असताना शिक्षक उमेदवारांनी काय तयारी करावी आणि 90 गुण असणारा उमेदवार 120 गुण असणारा जो काही उमेदवार आहे त्याला मागं टाकून स्वतःचं अध्यापन कौशल्य सिद्ध करून तिथं त्याचं सिलेक्शन होऊ शकते, हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये एक 5-6 मुद्द्यावर चर्चा केलेली आहे. मला आशा आहे की तुम्हाला हे मुद्दे आवडले असतीलच. मित्रांनो, निश्चित तुम्हाला ही आता सध्या असं वाटतंय की सर अजून लिस्टच तर आली नाही, निवड यादीच केव्हा लागते, तेच तर नाही आणि तुम्ही मुलाखतीच्याच गोष्टी करून राहिले. तर मित्रो, लिस्ट लागणारच आहे, काही प्रश्नच येत नाही. सिलेक्शन म्हणजे जेव्हा त्यांना ह्या काही प्रायव्हेट म्हणजे खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत त्याच्यामध्ये रिक्त जागा भरपूर आहेत, त्या जागा शासनाला भराव्याच लागणार आहेत, त्याच्याशिवाय शासनाकडे सुद्धा पर्याय नाही आहे. म्हणून निवड यादी येणारच आहे, काही प्रश्नच येत नाही. पण आपण आपली तयारी करून ठेवणं फार महत्वाचं आहे. म्हणून जो काही आता आपल्याला हा गॅप मिळालेला आहे, या गॅपमध्ये आपण आपल्या मुलाखतीची तयारी करावी आणि निश्चितच या मुद्द्याचा आपल्याला फायदा होईल अशी मी आशा बाळगतो आणि आजच्या या माझ्या चर्चेला पूर्णविराम देतो. आपण जर नवीन असाल तर माझ्या या यूट्यूब चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे जे व्हिडिओ आम्ही बनवतोय ते व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन्सद्वारे प्राप्त होतील. तर ठीक आहे, मी आजच्या या चर्चेला पूर्णविराम देतो आणि इथं थांबतोय. धन्यवाद.